नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक चर्चा मोठ्या प्रमाणात दिसत आहे किंवा एक जो वाद आहे मोठ्या प्रमाणात पेटलेला आहे, तो म्हणजे आर एस एसचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला आपल्या देशाचे सर न्यायाधीश असणारे बी आर गवई यांच्या आई असणाऱ्या कमलताई गवई ह्या त्या ठिकाणी उपस्थिती लावणार आहे आणि विशेष म्हणजे त्यांना त्या ठिकाणी मुख्य अतिथी म्हणून देखील बोलविण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण प्रकरण काय आहे, कशामुळे वाद पेटला आहे व त्यासोबत लोकांच्यावरती काय प्रतिक्रिया आहे, आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच आहे की यावर्षी जे आर एस एसचं शताब्दी वर्ष आहे आणि शताब्दी वर्ष असल्यामुळे देशभरातील वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्यांचा मुख्य कार्यक्रम दोन ऑक्टोबरला जो आहे नागपूर या ठिकाणी होणार आहे आणि त्या त्यानंतर जे आहे लगेच पाच ऑक्टोबरला त्यांचा दुसरा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम जो आहे अमरावती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला त्यांनी बोलविलेलं आहे कमलाताई गवई, ज्या की दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्ष आहे आणि त्यांना त्या ठिकाणी बोलविण्यात आल्यानंतर यामध्ये विशेष असं काही नव्हतं, परंतु जेव्हा त्या एखाद्या व्यक्तीच्या म्हणजे बौद्ध समाजातून पहिल्यांदा बनणाऱ्या देशाच्या मुख्य न्यायाधीशाच्या मातोश्री येतात किंवा त्यांच्या आई येतात तेव्हा मात्र या कार्यक्रमाची चर्चा होते. हा जो कार्यक्रम आहे श्रीमती नरसम्मा महाविद्यालय मैदान किरणनगर अमरावती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुण्या म्हणून डॉक्टर कमलाताई गवई यांना बोलविण्यात आलेलं आहे आणि त्या ज्या आहेत बी आर गवई यांच्या आई असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाची चर्चा होत आहे आणि त्याहीपेक्षा मोठी चर्चा ही होताना दिसत आहे. एकीकडे ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे पत्र व्हायरल झालं आणि त्यानंतर आणखी एक पत्र यासोबत व्हायरल झालेलं आहे. त्या पत्रामध्ये आज असं सांगण्यात आलेलं आहे की हे जे पत्र आहे स्वतः कमलाताई गवई यांनी लिहिलं आहे आणि त्यांनी त्यामध्ये सांगितलं की मी या कार्यक्रमाला जाणार नाही आहे, कोणी सामाजिक गोष्टींना बळी पडू नये. परंतु जेव्हा या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी काही न्यूज चॅनल त्यांच्या घरापर्यंत पोहोचले, त्यांच्या मुलांपर्यंत पोहोचले आणि त्यांच्याकडे याबाबत विचारणा केली तर तेव्हा ते काय
तीन ते पाच तारखेला संघाचा कार्यक्रम अमरावतीत होत आहे आणि त्या कार्यक्रमाला आई साहेबांना निमंत्रण भेटलेलं आहे. नाही, आई साहेबांनी ते निमंत्रण स्वीकारलंही आहे.
मस्त की या ठिकाणी जे आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जे आहे कमलाताई गवई यांना बोलविलेलं आहे आणि त्या त्या कार्यक्रमाला जाणार पण आहेत असं बोललं जात आहे. आणि याबाबत त्यांचे पुत्र असणारे राजेंद्र गवई यांच्याकडे जे आहे याबाबत बोलणी केली असता किंवा त्यांना याबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी सरळ सरळ सांगितलं की आईला त्या कार्यक्रमाचं आमंत्रण आलेलं आहे आणि आईने ते घेतलेलं देखील आहे, परंतु त्या ठिकाणी जायचं का नाही आणखी त्यांनी ठरविलेलं नाही, परंतु माझी इच्छा आहे की माझ्या आईने त्या कार्यक्रमाला जावं, कारण कोणी आर एस एसच्या कार्यक्रमाला गेल्याने विचारश्रेणी बदलत नाही असं राजेंद्र गवई यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे जो आहे हा मुद्दा सध्या सोशल मीडियावर त्यासोबत सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाजताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.